कोई भी बने, बस काम होने से मतलब है.
According to me, Nitin Gadkari should get the post of C M.
अजित दादाची हौस होती, अजित दादा झाले तर बरं होईल.
ज्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी राबवल्या होत्या ते कदाचित हे राबवू नाही शकणार, तेवढा एक्सपिरियन्स नाही.
महाराष्ट्र राज्य विधानसभेचे निकाल शनिवारी लागलेत आणि त्यानंतर आता सर्वांनाच वेध लागलेले आहेत, ते म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अ, राज्यामध्ये आत्ता सध्या पाहिलं तर मुख्यमंत्री म्हणून अ, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यासोबतच अजित पवार या तिघांचीही नावं जी आहेत ती चर्चेत आहेत. अ, मात्र पुणेकरांना काय वाटतं किंवा राज्यातल्या नागरिकांना नेमकं काय वाटतं तेच आपण अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. राज्याचा निकाल लागलेत विधानसभेचे, मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल आणि का?
मुख्यमंत्री म्हणते तर देवेंद्र फडणवीस, कारण तर ते त्यांना हिंदू धर्माबद्दल थोडं अभिमान आहे, महाराजांबद्दल अभिमान आहे, त्याच्यामुळं ते तेच व्हायला आवडेल.
तिघांपैकी कोणाला पण आवडेल देवेंद्र फडणवीस. त्यांना एक्सपिरियन्स आहे, पाच वर्ष त्यांनी केलेले आणि एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षच काम केलेलं आहे. त्यामुळे ज्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी राबवल्या होत्या ते कदाचित हे राबवू नाही शकणार, तेवढा एक्सपिरियन्स नाही.
देवेंद्र फडणवीस.
त्यांनीच का व्हायला पाहिजे? अजित पवार, एकनाथ शिंदे का नको किंवा बाकीचे कोणी का नको?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना तर अ, आपले हे आहेत ना फडणवीस, त्यांचा एक्सपिरियन्स चांगला आणि त्यांच्या विचारधारणा चांगल्या आहेत, तर म्हणजे हिंदू राष्ट्रवाद असं बाकीच्यांचे पण आहेत, पण मला त्यांच्यावर जरा जास्त विश्वास आहे.
आता अजित दादांची हौस होती ना, ऐका नाही, अजित दादाची हौस होती, अजित दादा झाले तर बरं होईल.
कोई भी बन सकता है, फडणवीस और कौन है, अजीत पवार और कोई भी बने, बस काम होने से मतलब है. मैंडेट किसको मिला है? मतलब तीनों को मिला है है ना, मिल के काम करना है सबको, काम होने से मतलब है. हाँ, चलेगा, कोई दिक्कत नहीं है.
Well, I'm not interested in politics, basically, the thing is. But according to me, if B J P comes in ruling party, it will be good for our economy and for the future things. Yes, B J P, actually the thing is, from the past scenario I've seen, B J P have really do a great work to change our system and the things that where we are facing, according to me. So I think B J P should come in ruling party. Uh, according to me, Nitin Gadkari should get the post of C M.
कारण एकनाथ शिंदेमुळेच त्यांच्या सीट आल्या आणि जी लाडकी बहीण त्यांनी चालू केलेली आहे त्यामुळे खूप महिलांना अं, घरी आधार भेटतो.
एकनाथ शिंदे, त्यांचे काम चांगले आहेत, ते काम चांगले करतात. जे सगळेच कामं आहेत, जे जे लोक अडचण येते, ज्यांचे कामं होत नाही, जे मागच्या सरकारमध्ये होत नव्हते, जे आत्ताच्या सरकारमध्ये होते महायुतीमध्ये, त्यामुळे ते एकनाथ शिंदे बेटर आहे.
देवेंद्र फडणवीस.
का देवेंद्र फडणवीसांना का?
अच्छा काम कर रहे हैं, उसकी मेजोरिटी है ना ज़्यादा.
अच्छा.
अकॉर्डिंग टू रूल उसको मेजोरिटी ज़्यादा है ना.
शिंदे ही होना चाहिए मैम.
क्यों?
अच्छा काम कर रहा है और क्या हिंदुत्व के लिए क्या नहीं किया मैम? उद्धव ठाकरे, उद्धव सरकार क्या किया बताओ? हिंदू के लिए कुछ किया नहीं किया ना। कम से कम सनातन धर्म ये महाराष्ट्र में बिठाया एकनाथ शिंदे ने, वही होना चाहिए।
आपण आता पुणेकरांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे ते आपण त्यांना विचारलं. संमिश्र स्वरूपाच्या पद- प्रतिक्रिया ज्या आहेत त्या यांच्याकडून आलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.